ठरलं तर मग या मालिकेच्या सोळा ऑक्टोबरच्या भागामध्ये आई वडील घरी आल्यामुळे सायलीला खूपच आनंद झालेला असतो आणि ती त्यांना काय दाखवू आणि काय नाही असं झालेलं असतं. हे बघा, इकडे माझी खोली आहे, या बाजूला म्हणजे आई बाबा राहतात, इकडे इकडे गेस्ट रूम आहे ना, तिथे सध्या तुमची खोली मी करते असं म्हणत तिला आता खूपच आनंद झालेला असतो आणि तिच्या आनंदाचा सगळा हा बघून अर्जुनला पण खूप आनंद झालेला असतो. त्याचबरोबर सगळ्या घरच्यांना सुद्धा आता आनंदच झालेला असतो आणि प्रताप, त्याचबरोबर कल्पना, सगळेच जण आता खूपच खुश होतात की सायलीला तिचे आई वडील मिळालेले आहेत आणि काही झालं तरी सुद्धा सायलीच्या चेहऱ्यावरचा हा आनंद त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता अर्जुन सुद्धा खुश असतो. इकडे प्रिया मात्र आता खूपच चिडचिड करत असते. म्हणजे मी तर पुरेपूर प्रयत्न केला होता पुरेपूर प्रयत्न केला होता की काही झालं तरी सुद्धा सायलीचे आई वडील या घरात येऊ नयेत म्हणून, पण तरीसुद्धा तरीसुद्धा या नागोबानी आता इकडे काम तमाम माझंच करून टाकलेलं आहे. म्हणजे या नागोबाला काही झालं तरी त्यांनी मुद्दामच हा सगळा प्लॅन केलेला आहे, कारण कारण आता या सगळ्यामध्ये त्याला मला अडकवायचं आहे असं म्हणत ती एका बाजूला बसलेली असते. तोपर्यंत सायली आता सगळ्यांसाठी चहा आणते, आईबाबांसाठी सुद्धा चहा आणते, पण तिचे आईबाबा हे तिचे आईबाबा नाहीतच ना प्रेक्षकांनो, ते आहेत आईबाबा ते म्हणजे प्रियाचे आणि ते सेम टू सेम प्रियाचेच आईबाबांसारखे आता वागतायत. आता ज्या वेळेला सायली चहा घेऊन आलेली आहे त्यावेळेला आता सदाशिव म्हणतो, अगं पोरी तू तर चहा आणलास, अगं चहाचा हे नाही ग आत्ता, म्हणजे मला ना लिंबू सरबत चालेल, आणि तुला काय ग, तुला कोकम सरबत सांगू का, असं म्हणत आता इकडे लगेचच ते सायलीला कामाला लावतात. त्यावरती सायली म्हणते ठीक आहे, मी तुमच्यासाठी आता लिंबू सरबत आणि कोकम सरबत बनवून आणते. यावरती मग आता विमल सांगते, सायलीताई अहो तुम्ही राहू द्या ना, मी करते मी करते लिंबू सरबत आणि कोकम सरबत असं म्हटल्यावरती मग आता सायली आईबाबांच्या सोबत आता गप्पा मारत बसते. इकडे तोपर्यंत हे सगळं चालू असताना आता सगळेजण गप्पा टप्पा मारत असतात, पण आता इकडे म्हणजे सायलीच्या आईचंच म्हणजेच प्रियाच्याच आईचं लक्ष प्रियाकडेच जातं आणि आता ही या मुलीला तर आपण कुठेतरी पाहिलेलं आहे हे तिला प्रकर्षाने जाणवतं आणि ती इकडे तिकडे पाहायला लागते. त्याच वेळेला प्रिया मात्र आता आपली नजर चोरण्याचं काम करत असते आणि नजर चोरून ती विचार करते, नाही नाही यांच्यासोबत जर का आता समोर आले तर मात्र या मला नक्कीच ओळखतील. तितक्यात अस्मिता म्हणते, तुम्ही सायलीला जो ड्रेस शिवला होतात ना, खरंच खूपच सुंदर ड्रेस होता आणि आता मला सुद्धा असा एक ड्रेस शिवून द्याल का? आता हे जोडपं तिच्याकडे पाहायला लागतं आणि त्यावरती आता इकडे पटकन हो म्हणणं किंवा आता सायलीसारखी पटकन मदत करणं हे या लोकांच्या आता मनातच नसतं. म्हणजे काही झालं तरी हे प्रियाचेच आई वडील, त्यामुळे सतत आपल्याला त्यांच्यामध्ये प्रियाचीच झलक दिसत असते. आणि त्यावेळेला मग आता लगेचच इकडे प्रताप म्हणायला लागतो, अस्मिता अगं तू पण काय, आता हे सायलीचे आई वडील इथेच राहणार आहेत ना, मग तू काय त्यांना परत आता तिकडे पाठवतेस की काय? परत तिकडे पाठवून आता तू काय त्यांना टेलरिंग काम करायला लावणार? अगं नाही अस्मिता, ते आता आपल्याच इथे राहणार आहेत, त्यामुळे आता ते कुठेही जाणार नाहीयेत, तू काही चिंताच करू नको असं म्हटल्यावरती अस्मिता म्हणते हो की मी तर विसरूनच गेले होते. असं म्हणत असताना आता इकडे सदाशिव विचार करत असतो, नाही नाही हेच बरं आहे, आपण आपले इथंच राहायचं आहे ना आता, असं म्हणत तो स्वतःवरतीच खूप खुश होत असतो. तोपर्यंत इकडे आता प्रिया आपली नजर चुकवत असते, कारण ती ड्रेसची चौकशी करण्यासाठी तिकडे गेलेली असते प्रेक्षकांनो, आणि त्यामुळे तिला आता या सगळ्यामध्ये खूपच भीती वाटत असते की या बाईने काही विषय काढला तर. आणि नेमकी ती पाहते, पाहत असताना ती प्रियाकडे टोकून टोकून पाहते. प्रिया आपली नजर चुकवण्याचा प्रयत्न करत असते, पण या सगळ्यामध्ये आता ती बरोबर हुशार बाई तिला ओळखतेच आणि आता ती तिच्याकडे एकटक पाहायला लागते. एकटक पाहता पाहता ती आता प्रियाकडे पाहते आणि ती म्हणते ए पोरी. यावरती ती आता प्रिया तिच्यावरती अधिकच चिडते आणि प्रिया आता सांगायला लागते काय पोरी पोरी काय म्हणताय मला. यावरती ती सांगते अगं तूच ना ती आमच्या इथे आली होतीस, ती तू आमच्या इथे आली होतीस ना. यावरती प्रिया म्हणते मी मी कशाला तुमच्याकडे येईन, माझं कामच काय तुमच्याकडे यायचं. यावरती ती म्हणते नाही नाही मी पाहिलंय तुला, कुठे पाहिलंय कुठे पाहिलंय, नाही नाही तूच ती पोरगी, अगं तूच नाही का आमच्याकडे आली होतीस, आमच्याकडे आली होतीस आणि हा हा आता आठवलं, तू ड्रेसची चौकशी करायला आली होतीस. अगं अहो मी तुम्हाला म्हटलं होतं नाही का की एक मुलगी आपल्या इथे आली होती आणि आता ती ड्रेसची चौकशी करत होती. हा पण ड्रेसची चौकशी करत असताना तिने आता घेतलं वगैरे काहीच नाहीये आणि आता तशीच फक्त उगाचच चौकशी करण्यासारखी मला वाटली आणि म्हणून मी तिला आता हटकलं पण होतं, पण मला म्हटली की काही नाही, मला म्हणे ड्रेस शिवायचा आहे म्हणून मी चौकशी करते, पण ज्या वेळेला ड्रेस शिवण्याची वेळ आली त्यावेळेला मात्र आता ड्रेस न शिवता तशीच निघून गेली होती. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया म्हणते नाही नाही मी कशाला तुमच्याकडे येईन, तुमचं दुकान तर कुठे आहे मला माहीत सुद्धा नाहीये. असं म्हटल्यावरती ती म्हणते अगं श्रद्धा टेलर म्हणून तू आली होतीस, आठव आठव. असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते अच्छा अच्छा ते श्रद्धा टेलर होय, आत्ता आठवलं मला, हा म्हणजे मी आले होते तिकडे तुमच्या इथे, मला दिवाळीसाठी ना ड्रेस शिवायचा होता, त्या कारणासाठी मी आले होते, दिवाळीसाठी ड्रेस शिवायला आले होते, पण तुमचं दुकान बघितलं आणि मला आता असं वाटलं की नाही नाही या दुकानामध्ये कुठे ड्रेस शिवणार आहे मी, एवढंसं तर तुमचं दुकान, आणि आता मला असं वाटलं की नाही तुमच्या इथे ड्रेस शिवून काय करू. त्यावेळेला जर का मला माहिती असतं ना की हे सायलीचं दुकान आहे, हा तर कदाचित मी तुमच्या इथे ड्रेस शिवायला आले असते. या गोष्टीवरती सदाशिव आता इतका चांगलाच चिडतो आणि काय ग तुला काय म्हणायचंय, म्हणजे आमचं दुकान लहान आहे काय ग, काय म्हणायचंय तुला, असं म्हणत तो तिच्यावरती आता इकडे चांगलाच चिडतो. प्रिया सांगते नाही म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं, मला असं म्हणायचं होतं. यावरती ती बाई म्हणते काही बोलू नकोस तू, तुला काय म्हणायचं होतं आता हे मला चांगलंच माहिती आहे, उगाचच आहो आली होती नुसती, काही तिच्या अर्थ नाही येण्याला आणि येऊन ना मला उगाचच त्रास देत बसली होती. असं म्हटल्यावरती ती सांगते उगाच अशा येतात चौकशा करायला.
असं म्हटल्यावर ती सदाशिव आणि ती बाई चिडते. मग सायली आता विचार करते, उगाचच हे प्रकरण वाढवण्याच्या पेक्षा मी विचार करते आणि सायली सांगते की आई बाबा तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या रूममध्ये निघून जा बरं, म्हणजे तुम्हाला मी रूम दाखवते. यावरती मग लगेचच आता इकडे कल्पना म्हणते, थांब सायली तू नको जाऊस, तर आता मी जाते ह्यांना रूम दाखवायला. असं म्हटल्यावर ती प्रिया विचार करते, नाही नाही काहीतरी गडबड व्हायच्या आधी ना या लोकांना इकडून बाहेर काढायला पाहिजे किंवा मला नागोबा आणि आता महिपत यांना तरी किमान फोन करायला पाहिजे, जेणेकरून मला या सगळ्यामध्ये आता त्यांना तरी हे सांगता येईल की काहीतरी ह्यांना इकडून घेऊन जा म्हणून. यावरती मग आता लगेचच कल्पना या दोघांना आपली रूम दाखवण्यासाठी घेऊन जाते. ज्या वेळेला कल्पना या दोघांना रूम दाखवण्यासाठी घेऊन जाते, प्रियाच्या मात्र आता मनामध्ये चांगलाच विचार येत असतो की काय करू काय करू, कशा पद्धतीने या सगळ्यातून बाहेर पडू. इकडे तोपर्यंत आता महिपत आलेला असतो साक्षीकडे. महिपत ज्या वेळेला साक्षीकडे येतो आणि त्यावेळेला साक्षी म्हणते, काय काय झालं हे असं तोंड पाडून इकडे आलात, मला माहिती आहे काहीच केलं नसणार आहेत ना तुम्ही. यावरती तो म्हणतो, हे बघ काही केलेलं नाहीये असं नाहीच आहे, तुला आता सांगतो मी काय केलंय ते. यावेळी ती म्हणते, तुम्हाला वकील भेटला का? यावरती तो म्हणतो, या वेळेला तुला आता वकील सोडवणारच नाहीये. यावरती ती म्हणते, काय बोलताय तुम्ही? त्यावरती आता इकडे तो सांगतो, हो म्हणजे मला असं वाटतंय की तो वकील, कोणताही वकील तुला सोडवू शकतच नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे आता मी विचार केलाय की वकील वगैरे सगळे जाऊ दे, आता ना एका वेगळ्याच मार्गाने मी तुला सोडवणार आहे. यावरती साक्षी म्हणते, काय वेगळ्या मार्गाने? यावरती महिपत सांगतो, हो, कारण महिपत कळून चुकलेलं असतं की कोणताही वकील साक्षीला ना बेल मिळवू शकत आहे ना आता साक्षीला सोडवू शकत आहे, म्हणून त्यांनी एका वेगळ्याच बाईला आणलेलं आहे. आणि आता तो सांगत आहे, हवालदार या घेऊन. यावरती एक चित्र विचित्र बाई आपल्या समोर आलेली आहे आणि ती सांगते, काय काम आहे, पण पैसा मिळेल ना बरोबर, रोकडा एकदम, रोकड्याशिवाय आपण काय काम नाही करत. यावरती तो हवालदार म्हणतो, हे बघा या बाई तुमचं काम तर करतील, पण कसं आहे ना, तुमचं काम करतील पण जरा बाई डेंजर आहे. यावरती महिपत सांगायला लागतो, हे बघ तुला जितके पैसे हवेत तितके करायचं, फक्त माझ्या या पोराला या जेलच्या बाहेर काढायचं आहे. आता महिपत एका वेगळ्या पद्धतीने साक्षीला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे प्रिया आपल्या रूममध्ये आलेली आहे आणि आता ती विचार करते की नाही, महिपतचा फोन आलाय, नागराजचा फोन आलाय, म्हणजे हे दोघं जण मला काहीतरी बोलायलाच कॉल करतायत. आणि त्यानंतर मग लगेचच नागराज म्हणायला लागतो, काय काय बबली, म्हणजे पार हवाच निघून गेली वाटते तुझी. त्यावरती आता इकडे महिपत म्हणतो, काय तुम्ही बोलताय नागराज शेठ, ही प्रिया आता इतिहास जमा झालेली आहे. यावरती प्रिया सांगते, मी मी कधीच इतिहास जमा होणार नाहीये, का तुम्ही हे सगळं करताय? यावरती मग आता नागराज म्हणतो, काय एक सिंपल गोष्ट आहे, हे बघ ते आई वडील सायलीचे नाही आहेत तर ते तुझे आई वडील आहेत हे सिद्ध करायला आम्हाला काही फारसा वेळ लागणार नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे तुला जर का या सगळ्यामध्ये आता हे सगळं नको असेल तर तू एक काम करायचं आहेस, तू ना फक्त तुझ्याकडे तो जो कोणी व्हिडिओ आहे ना तो व्हिडिओ फक्त आता तू डिलीट करून टाकायचा आहेस फॉर एव्हरसाठी. यावरती ती म्हण, तुम्ही माझ्याबद्दल हे जे काही वागताय ना त्यानंतर तुम्हाला खरंच वाटतंय की तो व्हिडिओ मी डिलीट करून टाकेन? बिलकुल नाही, हा व्हिडिओ मी डिलीट करणार नाही. उलट उलट जर का मला त्रास देण्याचा प्रयत्न केलात ना तर हा व्हिडिओ मी आता नागराज आणि नागराज काका तुम्हाला आधीच सांगते, मी हा व्हिडिओ रविराज आणि अर्जुन यांच्यापर्यंत पोहोचवायला सुद्धा आता कमी करणार नाही, ही गोष्ट मात्र लक्षात घ्या. असं म्हटल्यावरती हे दोघं जण चपापतात. या दोघांना खरं तर वाटलेलं असतं की इतका सगळा प्रकार घडल्यावरती थोडीफार का होईना पण प्रिया नरमेल किंवा आता आपल्यासमोर भीक मागेल, पण प्रियाने उलटाच डाव खेळत आता या दोघांनाच अडकवलेलं असतं. इकडे सायली इतकी खुश असते की अर्जुन सर अर्जुन सर किती किती खुश आहे मी, आणि आता मी खुश असले तरी मी तुम्हाला आभार मानणारच नाहीये, कारण तुम्ही माझे आहात आणि माझे असल्या कारणाने मी तुम्हाला कधीही आभार मानणार नाही. काही झालं तरी फक्त मी तुम्हाला आता इकडे एक गिफ्ट देईन असं म्हणत सायली आता अर्जुनच्या गालावरती किस करते आणि अर्जुनला इतका आनंद होतो की या आनंदामध्ये आपण काय करतोय, कुठे आहोत त्याला काही भानच राहत नाही. आणि सायली सांगते, खरंच आज ना आज मला इतका आनंद झाला म्हणून तुम्हाला सांगू मी, म्हणजे आज माझे आई वडील इकडे आले, त्यांना मी हाक मारू शकले, माझ्या वडिलांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवला, हे सगळं सगळं तुमच्यामुळेच घडलेलं आहे. खरं सांगू तर आता तुम्ही माझ्यासाठी इतकं काही केलंयत ना आणि त्यामुळे मला आज इतका आनंद झालाय असं म्हणत सायलीच्या आनंदाचा पारावार नसतो. आणि ती आता इकडे लगेचच अर्जुनसाठी आता इतकी खुश असते आपल्या स्वतःसाठी आणि अर्जुनला किती कसे कुठे काय आभार मानू हे तर तिला कळतच नसतं. आणि म्हणून आता सायली अर्जुनला हात धरते आणि गोल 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 घुमवत असते. हे सगळं चालू असताना आता ती सांगते, खरं सांगू का तर ज्या वेळेला बाबांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवला ना त्यावेळेला मला आता खरं तर जग जिंकल्याचा आनंद वाटायला लागला. माझे बाबा माझ्यासाठी का काय आहेत हे किंवा एका मुलीला ज्या वेळेला आपले वडील आपल्या डोक्यावरती हात ठेवतात तेव्हा काय वाटतं, ही गोष्ट आज तुमच्यामुळे मला आता अर्जुन सर समजलेली आहे, त्यासाठी तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत असं ती म्हणत असताना दोघं जण गप्पा मारत असताना अचानकपणे तिच्या आईचा तिला आवाज येतो, म्हणजेच प्रियाच्या आईचा आवाज येतो. आणि आता त्या सायली सायली इकडे तोपर्यंत सायलीच्या रूमच्या बाहेर इकडे प्रिया उभी असते आणि प्रिया उभी असते आणि विचार करत असते, नाही नाही ह्या लोकांना आत्ता तरी संशय आलेला नाही आहे की ही आता सायलीचे आई वडील नाही आहेत, किंवा या लोकांना पण संशय नाही आला की ही आपली मुलगी नाही आहे, पण त्यांना संशय यायला वेळ लागणार नाही आहे, त्यामुळे मला काहीतरी करायला पाहिजे. तोपर्यंत सायलीला आईचा आवाज आल्या कारणाने सायली आता काय गं आई, काही हवे का असं आता विचारायला लागते. यावरती ती म्हणते अगं नाही, म्हणजे कसं सांगू, आम्हाला ना ह्या अशा थंड हवेची अजिबात सवय नाही आहे आणि त्या कारणामुळे थंड हवेची सवय नसल्या कारणाने आम्हाला जरा हातपाय मोडून आलेत. ठीक आहे, त्यावरती तू आम्हाला ब्लँकेट वगैरे दिलंस तर. यावरती सायली सांगते तुम्हाला जर का हे नको असेल ना एसी तर मी बंद करते. यावरती लोखंडे सांगायला लागतो नाही नाही, आत्ता जर का हे एसी आणलेलं आहे ना ते राहू दे की, लावलेलं आहे ना, आता हळूहळू सवय करून घ्यायलाच पाहिजे. इथे पुन्हा एकदा सायलीला थोडंसं यांचं वागणं खटकतंय, पण सायली आता इग्नोर करते आहे. आणि त्यानंतर मग ती सांगते खरंच आई बाबा तुम्ही आलात ना, मला इतका आनंद झाला. यावरती मग आता मालती म्हणायला लागते खरंच तू आमच्या आयुष्यात आलीस ना, आम्हालाच खूप आनंद झालेला आहे. तू नव्हतीस ना आमच्या आयुष्यात त्यावेळेला आम्हाला इतका त्रास व्हायचा किंवा आम्हाला आता कळतच नव्हतं की कसं आयुष्य जगायचं. तुझ्या बहिणी आहेत त्या बहिणीसुद्धा तुझी खूपच आठवण काढत असतात आणि तुला माहिती आहे का तुझ्या बहिणी तुझी आठवण काढत असतात त्यावेळेला त्यांना आता कळेल ना की जेव्हा जेव्हा आता तू तू इकडे आम्हाला सापडलेली आहेस, खरंच खूप छान वाटेल त्यांना. सायली म्हणते खरंच आई बाबा तुम्ही मला सापडलात ना, मला खूप आनंद झालेला आहे. मी तुझ्या मांडीवरती डोकं ठेवून झोपू का असं ती आपल्या आईला म्हणायला लागते. आणि त्यावेळेला ती सांगते अगं पोरी विचारतेस काय, घे ना आमच्या मांडीवरती डोकं ठेवून झोप की तू, असं म्हणत आता इकडे ती सायलीच्या डोक्यावरून हात फिरवते आणि ज्या वेळेला ती सायलीच्या डोक्यावरून हात फिरवत असते त्याच वेळेला आता इकडे तो सांगतो सदाशिव खरंच पोरी म्हणजे आम्ही नशीब काढलं, तुझ्यासारखी गोड मुलगी आता इकडे आमच्या पोटी जन्माला आली होती. म्हणजे खरं सांगू का तर इतकी लाघवी आणि आता इतकी छान आहेस ना तू की आम्हाला तुझा आता अभिमान वाटतो. आणि त्यावरती सायली सांगत असते खरं सांगू का तर माझे सासू सासरे सुद्धा खूप छान आहेत असं सायली इन जनरल आता आपल्या घराबद्दल गप्पा मारत असते. आणि हे सगळं चालू असताना आता ह्या सगळ्या गप्पा टप्पा चालू असतात आणि आता सायलीच्या डोक्यावरून ते हात फिरवत असताना नेमकी आता कल्पना तिकडे येते. कल्पना आल्यावरती मग आता कल्पना सांगायला लागते अरे वा, म्हणजे आता तुमचं दोघांचं मायलेकीचं प्रेम चाललंय तर. यावरती मग आता ती सांगते खरं सांगू का तर तुम्ही दिवाळीला आलात ना, मला इतका आनंद झाला म्हणून सांगू, आणि खरं सांगू तर मी तुमचे आभार मानायला आलेली आहे. यावरती मग मालती म्हणते आभार, कसले आभार? यावरती मग आता कल्पना सांगायला लागते खरं सांगू का तर तुमच्यामुळे मला आता सायलीसारखी इतकी गोड सून मिळालेली आहे. तुम्ही तिला इतकं छान पद्धतीने केलेलं आहेत ना की ही सायलीसारखी गोड सून आता मला मिळाल्यामुळे मला खूप आनंद झालाय. यावरती आता मला ती सांगायला लागते अहो नाही, खरं सांगायचं तर आम्ही तुमचे आभार मानायला पाहिजे होते. म्हणजे खरं तर तुम्ही म्हणजे सायली आम्हाला सांगत होती की म्हणजे तिने तुम्ही तिच्यासाठी किती काय काय केलेत किंवा तुम्ही तिला आता किती छान पद्धतीने वागवता आणि त्यासाठी खरंच तुमचे खूप खूप आभार. यावरती कल्पना म्हणते अहो नाही, म्हणजे खरं सांगू का तर सायलीच इतकी गुणी आहे ना की कुणीही तिच्यावरती प्रेम करावं, तुम्ही तिच्यावरती संस्कारच तसे केलेले आहेत असं म्हणत आता इकडे कल्पना त्यांचे आभार मानत असते. पण इकडे आता सायलीला म्हणजे कल्पना आणि सायली या दोघींना पण हे माहीत नाहीये की हे खोटारडी माणसं आता इथे फक्त आणि फक्त लुबाडायला चाललेली असतात, कारण प्रियाचेच आई वडील ते लुबाडायला इथे बसलेलेच असतात. आता बराच वेळ कल्पना इथे बसले म्हटल्यावरती आता ह्या सदाशिवला कंटाळा येतो आणि बोलता बोलता आता इकडे सदाशिव आता लगेच जांभया द्यायला लागतो, जेणेकरून ताबडतोब कल्पना इकडून निघून जावी आणि कल्पना निघून गेल्यावरती मग आता लगेचच इकडे आपल्याला झोपता यावं. त्यानंतर मग आता जांभया द्यायला लागल्यावरती कल्पना म्हणते, मला काय वाटतं माहितीये का सायली, झोपू दे यांना आता. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते ठीक आहे मी येते. असं म्हटल्यावरती मग आता सायली सुद्धा जायला निघते आणि तुम्ही दोघं जण आता झोपा असं म्हणायला लागते. या दोघी जणी जात असताना मग आता इकडे मालती तिला थांबवते आणि अगं सायली ते हे म्हणजे ते एसीचं कसं काय? यावरती मग सायली सांगते हो हो मी सांगते तुम्हाला कसं कमी जास्त करायचं. आणि त्यानंतर सायली आता त्यांना ते एसीचं कमी जास्त करण्यासाठी सांगते. सायलीला खरं तर हे सगळं ऑकवर्ड वाटत असतं की ज्यांना सवय सुद्धा नाहीये एसीची त्यांना आता हा एसी वगैरे चालू करून घेणं आणि हे सगळं. आणि आता सायली त्यांच्याकडे पाहते कारण हे आई वडील सायलीच्या टोटली विरुद्ध असतात. इकडे तोपर्यंत दुसऱ्या दिवशी आता मालती सांगत असते, ए पोरी असं म्हणत ती प्रियाला आवाज देते. प्रिया चिडते आणि हे बघा उगाचच माझ्या नादी लागू नका, मला पोरी बिरी काही म्हणू नका, मी तुमची मुलगी वगैरे काही नाहीये. सायली हे सगळं ऐकते आणि ती खाली येते आणि खाली येऊन सायली आता सांगायला लागते, ए प्रिया जर माझ्या आईवडिलांशी या पद्धतीत बोललीस ना तर खबरदार, माझ्या आईवडिलांशी नीटच बोलायचं असं म्हणत ती आता प्रियाला चांगलीच धमकी देते. आता इकडे सायलीला कसे समजणार की हे आपले आई वडील नाही आहेत. इकडे तोपर्यंत महिपत आपल्या मुलीला आता सोडवण्यासाठी आलेला आहे. लपून छपून तिला आता जेलमधून बाहेर काढण्यासाठी त्या बाईला आणि प्रियाला एका सेलमध्ये ठेवलंय, पण अचानकपणे फतवा निघतो की त्या बाईला दुसऱ्या सेलमध्ये टाकायचं. त्यावरती साक्षी म्हणते, अण्णा आता कसं काय? यावरती महिपत म्हणतो, आजच्या दिवसाला साक्षी शिकरे हिला जेलमध्ये मरावं लागणार म्हणजे लागणारच. आता महिपत काय करणार आहे हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.